या बातमीचे प्रायोजक आहेत रामकृष्ण हरी वस्त्र भांडार, बस्त्यांची भव्य दालने. आमच्या शाखा नारायणगाव बायपास, नारायणगाव बाजारपेठ, निमगाव सावा, जांबूत, बेल्हा, आळेफाटा, पारगाव शिंगवे, ओतूर. आजच भेट द्या आपल्या जवळच्या शाखेला.
Koragaon Bhima हिंसाचार प्रकरणी चौकशी आयोगाने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख आणि राज्याचे माजी मंत्री Uddhav Thackeray यांना नोटीस बजावली. वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष ॲडव्होकेट prakash ambedkar यांनी केलेल्या मागणीनंतर आयोगाने ही कारवाई केली. 1 जानेवारी 2018 रोजी झालेल्या हिंसाचारासाठी राज्याचे तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, पुणे पोलीस व काही हिंदुत्ववादी संघटना जबाबदार असल्याचा दावा करत संबंधित कागदपत्रे आयोगासमोर सादर करण्याची मागणी prakash ambedkar यांच्याकडून करण्यात आली होती. या मागणीला उत्तर देण्यासाठी आयोगाने Uddhav Thackeray यांना 2 वेळा नोटीस देखील बजावली होती, परंतु त्यांनी प्रतिसाद न दिल्यामुळे आंबेडकर यांनी जामीनपात्र वॉरंट काढण्याची मागणी केली. यावर गंभीर दखल घेत आयोगाने Uddhav Thackeray यांना 2 डिसेंबर रोजी आयोगासमोर हजर राहण्याचे निर्देश देखील दिले होते. ऑगस्टमध्ये ॲडव्होकेट prakash ambedkar यांनी एक अर्ज केला होता. या अर्जात त्यांनी 1 जानेवारी 2018 रोजी Koragaon Bhima येथे झालेल्या हिंसाचारासाठी तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, पुणे पोलीस व काही हिंदुत्ववादी संघटना जबाबदार असल्याचा दावा केला होता. या दाव्याच्या पृष्ट्यर्थ आवश्यक कागदपत्रे आयोगासमोर सादर करण्याची मागणी त्यांनी केली होती. या अर्जाला उत्तर देण्यासाठी Koragaon Bhima चौकशी आयोगाकडून Uddhav Thackeray यांना 12 सप्टेंबर आणि 27 ऑक्टोबर रोजी 2 वेळा नोटीस पाठवण्यात आली होती, परंतु Uddhav Thackeray यांनी स्वतः किंवा त्यांच्या वकिलामार्फत या नोटिसांना उत्तर देण्यात आलं नाही किंवा आयोगासमोर हजर राहिलेले नाहीत. त्यामुळे आंबेडकर यांनी ॲडव्होकेट किरण कदम यांच्यामार्फत आयोगाकडून Uddhav Thackeray जामीनपात्र वॉरंट काढण्याची मागणी करणारा अर्ज सादर केला होता. दरम्यान या अर्जाची गंभीर दखल घेत आयोगाचे अध्यक्ष निवृत्त न्यायमूर्ती JN Patel यांनी Uddhav Thackeray यांना नवीन नोटीस बजावली. या नोटीसमध्ये त्यांना 2 डिसेंबर रोजी सकाळी 11 वाजता आयोगासमोर उपस्थित राहण्याचे निर्देश दिले आहेत. आयोगाने स्पष्ट केले आहे की जर या नोटिशीचे पालन केले नाही तर कायद्यानुसार कारवाई केली जाईल. Koragaon Bhima चौकशी आयोगाचे वकील ॲडव्होकेट आशिष सातपुते व prakash ambedkar यांचे वकील ॲडव्होकेट किरण कदम यांनी या संपूर्ण प्रकरणाची माहिती दिली आहे.